पहिल्या श्रावणी सोमवारी ओम नमः शिवायचा जयघोष करत पंचलिंग देवस्थान जुन्नर येथे आम्ही जाऊन पोहोचलो. प्रांगणात असलेलं हे भव्य तळं तुम्हाला अगदी मोहून टाकतं. त्यामध्ये हे कासोबाबा मुक्त विहार करताना आपल्याला दिसतात. पंचलिंग देवस्थान हे अतिशय प्राचीन असून जागृत मानलं जातं. प्रांगणामध्ये भव्य असा सभामंडप आपल्याला पाहायला मिळतो. प्रांगणातच एका छोटूशा देवळीत नंदी महाराज देखील विसावले आहेत. साक्षात शिवांचे पुत्र असणारे गणराय देखील या प्रांगणातच आपल्याला पाहायला मिळतात. आपण मंदिरामध्ये प्रवेश करतो. मंदिराचा हा दगडी सभामंडप पाहून अगदी डोळे भारावून जातात. मग प्रवेश होतो तो गाभाऱ्यामध्ये. छत्रपती शिवरायांचे जन्मस्थान असणाऱ्या शिवनेरीच्या पायथ्याशी असणाऱ्या या मंदिरात कधीतरी बाल शिवराय जिजाऊ आऊसाहेबांसोबत आले असतील का असा प्रश्न पडतो. शिवलिंगासमोर नतमस्तक होऊन मी शिवाचं मनोभावे दर्शन घेतलं आणि बाहेर निघालो. मंदिराचे प्रांगण पुरातन तटबंदीनं वेढलेलं आहे. गोमुखातून पडणारं पाणी हे शिवकालीन खापरी पाईपलाईननं आणण्यात आलं आहे. जागोजागी आपल्याला शिवनेरीपासून भुयारही पाहायला मिळतात. याच कुंडातील पाणी मंदिराशेजारील तळ्यात जात असते. तर मंडळी, इथे दर्शनाला आल्यावर खत्रींचे पेढे न्यायला मात्र विसरू नका.